फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना लायब्ररीत डांबले. चावरा इंग्लिश स्कूलमधील प्रकारामुळे खळबळ. दहशत माजविण्याच्या उद्देशाने पिस्टल बाळगणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. बंटी खोपडे यांच्याविरुद्धचा खोटा गुन्हा रद्द करा, समर्थकांची प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. आणि धुळ्यातील नकाने रोडवरील देवमोगरा सोसायटी रस्त्याचं काम निकृष्ट, नागरिकांचा तीव्र संताप. dhule शहरातील वलवाडी शिवारातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. फी दिली नाही म्हणून तब्बल 35 ते 40 विद्यार्थ्यांना वर्गातून थेट बाहेर काढून लायब्ररीत डांबून ठेवलं. या काळात काही दिवस लाईट आणि पंखेही बंद ठेवण्यात आले होते. ही बाब एका विद्यार्थ्याच्या पालकांना लक्षात आल्यानंतर त्यांनी शाळा प्रशासनाला जाब विचारला. ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशी यांच्या तक्रारीनुसार दिनांक 16 जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी चावरा स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना वर्गात बसविलं. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 जूनपासून 30 जून दरम्यान तब्बल 35 ते 40 विद्यार्थ्यांना फी न भरल्याच्या कारणावरून वर्गातून बाहेर काढून लायब्ररीत डांबून ठेवलं. या काळात काही दिवस लाईट आणि पंखेही बंद ठेवण्यात आल्याने विद्यार्थी भयभीत झाले होते. त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था बिघडली. माझा पाल्य देखील शाळेत जायला घाबरत होता. या प्रकाराची माहिती मिळताच परदेशी यांनी शाळेशी फोनवरून याबाबत तक्रार केली. त्यानंतर लायब्ररीतील लाईट आणि पंखे सुरू करण्यात आले. ॲडव्होकेट परदेशी यांनी स्पष्ट केलं की राईट टू एज्युकेशन ॲक्टनुसार 14 वर्षांपर्यंतच्या विद्यार्थ्याला कोणतीही शाळा शिक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही. मात्र चावरा स्कूलने थेट शिक्षण बंद केल्याची ही गंभीर बाब आहे. शाळा दाद देत नसल्यामुळं ॲडव्होकेट परदेशी यांनी प्रिन्सिपल, शिक्षणाधिकारी आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यातून शाळेतील लायब्ररीतील CCTV footage तपासण्याची मागणीही केली. त्यानंतर ॲडव्होकेट परदेशी यांनी या घटनेची माहिती भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांना दिली. त्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते निलेश नेमाने, माजी नगरसेवक नरेश चौधरी आणि इतर पदाधिकाऱ्यांसह सायंकाळी शाळेवर धडक देत शिक्षकांना विद्यार्थ्यांना डांबल्याचा जाब विचारला. प्रसंगी प्रिन्सिपल गैरहजर असल्याचं सांगण्यात आलं.
त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी शाळेतच ठिय्या आंदोलन सुरू केलं. दरम्यान अंपळकर यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांच्याशी संपर्क साधून प्रकार कळविला. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी श्री बागुल, श्रीमती भामरे तसेच पश्चिम देवपूर police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक सचिन कापडणीस यांनी शाळेला भेट दिली. त्यानंतर शाळा प्रशासनाने नरम भूमिका घेत CCTV DVRचा डाटा देण्याची तयारी दर्शविली. शिक्षण विभागाने हा डाटा ताब्यात घेतलाय. आता या डाट्यातून सत्य समोर येईलच.
पेरेंट्स, और एक बात मैं आपके तरफ बोलना चाहता है। ये बात ऐसा है, अपना बच्चों को कभी फैन, लाइट और कोई फैसिलिटी अपने स्कूल में है, मैं आने के बाद में जितना जितना और बढ़ा दिया, वो सब फैसिलिटी सभी बच्चों को, सभी पेरेंट्स को, सभी टीचर को, कोई इधर आते उनका सबको हम देते रहते। ये अवसर पर अपने ऊपर ये आरोप आ गया है कि वो सब पूरा रॉन्ग है। उसके पीछे मेरे को ऐसा डाउट लगते कोई लोगों को अपना स्कूल का नाम बदनाम करने के प्लान है। ये भी अच्छा नहीं मेंटालिटी है। प्लीज़ सोचो, हम कोई को दुश्मन नहीं, हम सबको मित्र है। आप लोग सब मेरा पेरेंट्स और भैया बहन बच्चा है तो मेरा बच्चा, ये मैं सोच के हम ये संस्था चावरा संस्था आपके लिए सेवा करते हैं। प्लीज़ it's my humble विनंती, allow us and help us to continue our service for the people of Dhule. Thank you parents.
Mee Maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नाशिक परिक्षेत्र विशेष police महानिरीक्षक व police अधीक्षक dhule यांनी अवैध शस्त्रांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार दिनांक 2 जुलै रोजी police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे मोहाडी police ठाणे हद्दीत तिखी रानमाळा रोडवर समीर हरुण खाटीक वय 21, राहणार रानमाळा, तालुका जिल्हा dhule हा दहशत माजविण्याच्या उद्देशाने त्याच्या कमरेस देशी गावठी कट्टा पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. तात्काळ LCB पथकाने जाऊन समीर हरुण खाटीक याला अटक केली. त्याच्या ताब्यात 40,000 रुपये किमतीचे एक देशी गावठी कट्टा पिस्टल मॅगझिनसह 1,000 रुपये किमतीचा एक जिवंत राऊंड असा एकूण 41 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध police constable Jagdish Suryavanshi यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहाडी नगर police ठाणे येथे भारतीय शस्त्र अधिनियम सन 1959चे कलम 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक Shriram Pawar, PSI Chetan Munde, police head constable Prashant Chaudhari, Ashish Kumar Wankhede, police constable Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi, Harshal Chaudhari, चालक police head constable Sanjay Surse यांनी केली.
तिखी रानमाळा रस्त्यावर मोहाडी police स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर हारून खाटीक वय 21 हा तरुण एक अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने PSI Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, police हवालदार आशिष वानखेडे, police हवालदार हर्षल चौधरी, कमलेश गिरी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3-25 प्रमाणे मोहाडी police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी police स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सामाजिक कार्यकर्ते तथा महापालिकेतील स्थायी समितीचे माजी सभापती दीपक उर्फ बंटी खोपडे यांच्याविरुद्ध राजकीय दबावातून शहाद्यातील एका महिलेने छेडछाडीचा गुन्हा दाखल केल्याने खोपडेंवर प्रेम करणारी जनता आणि त्यांचे समर्थक संतप्त झालेत. या समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची तयारी केली. चाळीसगाव रोडवरील खोपडेंच्या निवासस्थानाजवळून मोर्चा निघाला. मात्र प्रशासनाच्या विनंतीवरून मोर्चा तिथेच थांबविण्यात आला. बंटी खोपडेंवरील खोटा गुन्हा ताबडतोब रद्द करा अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे समर्थकांनी प्रशासनाकडे केली आहे. police अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, दिनांक 20 जून 2025 रोजी शहाद्याच्या एका महिलेने चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल केला. त्यात या महिलेने दीपक उर्फ बंटी खोपडे, परशुराम उर्फ परशुभैया परदेशी, विक्की वाघ, वाल्मिक मराठे, रोहन रायगुडे अशी आरोपी म्हणून नावे घेतली आहेत. या 5 जणांविरुद्ध दाखल केलेला गुन्हा खोटा आहे. चाळीसगाव रोड police ठाण्यात दाखल झालेल्या FIRमध्ये नमूद केल्यानुसार अशी कोणतीही घटना घडलेली नाही. बनावट आणि बोगस घटनाक्रम तयार करून हा FIR दाखल करण्यात आला आहे. दीपक खोपडे हे राजकीय पुढारी गजेंद्र महादेव अंपळकर यांना बंटी खोपडे यांची सामाजिक कामे, त्यांची वाढती लोकप्रियता खटकत असल्याने तसेच बंटी खोपडे हे आगामी मनपा निवडणुकीत गजेंद्र अंपळकर व त्यांच्या पॅनलविरुद्ध उभे राहणार असल्याने त्यांना खोट्या गुन्ह्यात गोवण्याची तयारी सुरू आहे. गजेंद्र अंपळकरांनी भाडोत्री महिलेला उभी करून खोटी केस स्वतःच्या पदाचा व राजकीय वर्चस्वाचा दुरुपयोग करून राजकीय हेतू साध्य करण्याकरिता दाखल करून घेतली आहे. या गुन्ह्याचा तपास गजेंद्र अंपळकरांच्या दबावाने आणि सांगण्याने चालू आहे. त्यामुळे चाळीसगाव रोड पोलिसांत दाखल झालेला गुन्हा हा खोटा असून तो रद्द करावा अशी मागणी माजी नगरसेवक सुरेश खोपडे, ओम भैया शर्मा, किरण बागुल, अमित खोपडे, मयूर खोपडे, विशाल शेवतकर, ललिता चौगुले, मीना चौधरी, चंद्रकला ठाकरे यांच्यासह परिसरातील महिलांनी आणि नागरिकांनी केली आहे.
बाई राजेंद्र रायगुडे. बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करतात ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असे चुकतं करूच शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे, पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरिबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय? माझं एवढं दोन शब्द म्हणणं आहे. हा गुन्हा आंपळकर यांच्यावरच आमची आली फिर्याद आहे, दुसरं काही म्हणणं नाही.
पुन्हा तर
दुसरं आमच्या इथं कोणी शत्रू नाही. एवढे 40 वर्ष झाले आम्ही पवननगरला राहतोय, रोडावर बी राहतोय, चाळीसगाव रोडवर, पण आम्हाला या भाऊंकडनं आम्हाला एवढीशी बी तकलीफ झाली नाही. जी बी घरगुती बी तकलीफ असली तरी आमची सॉल्व्ह करतात ते. त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच हे नाही म्हणणं नाही. महिलांचा सन्मान करणारे माणसं आहे आणि त्यांच्यावर आज एवढा घाणेरडा आरोप लावला, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आज हे एवढ्या मोठ्या लोकांना लावलं, उद्या उठून आमच्या लेकरांवर बी लावतील ते. आणि लावलाच आहे, माझ्या मुलावर लावलंय, त्याच्यात माझ्या मुलाचं नाव आहे, अजून दोन मुलांचे नाव आहे.
सन्मान करता भाऊ ते. भाऊ असे करूच शकत नाही. यांनी गलत गलत आरोप केलेला आहे त्यांच्यावर.
काय प्रकरण घडलं होतं? काय मोर्चा आहे आज?
नमस्कार पत्रकार बांधवांनो, आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की 2 दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव police स्टेशनपाशी बंटीभाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की बंटीभाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि 1200 रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली 2 दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनाने याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर पोलिसांना व प्रशासनांना वरतून दबाव आणून बंटीभाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुल इथले, पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटीभाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहतात. आज चाळीसगाव रोडवर जेव्हा ही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटीभाऊ खोपडे होता.
आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात राजेंद्र आंपळकर यांनी त्यांचा जो जो राजकीय जुना त्यांचा असेल, त्यांच्या मनात खतखत असेल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे तिच्यावर खगोल चौकशी करून त्या बाईवर, ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईंनी ज्या बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते राजेंद्र आंपळकर यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा आहे जशी हे नाही, आमचा भाऊही बंटी भाऊ खोपडे हे BJPचे नगरसेवक आहे, पण आज पक्षात जे असेल नसेल आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा. या निषेधाकरता या dhule शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे आणि आम्ही कलेक्टरला जाऊन हे निवेदन देणार आहे. यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नकाने रोडला लागून असलेल्या एकतानगर देवमोगरा सोसायटी परिसरात नुकतेच करण्यात आलेले रस्त्याचे डांबरीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट, अपूर्ण आणि जनतेच्या पैशांची उधळपट्टी करणारे असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. स्थानिक रहिवाशांनी रस्त्यासंदर्भात आपल्या तक्रारी महानगरपालिकेकडे दिल्या असून या रस्त्याचं डांबरीकरण काही दिवसांपूर्वीच झालं असतानाही रस्ता उखडलेला, फाटलेला आणि वाहतुकीसाठी धोकादायक झाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक व्हिडिओ आणि प्रत्यक्ष पुरावे सादर करून नागरिकांनी सांगितलं की सदर ठेकेदाराने शासनाच्या निधीचा दुरुपयोग करून गंभीर भ्रष्टाचार केला आहे. याहून धक्कादायक म्हणजे ठेकेदाराने तक्रार करणाऱ्या महिलांशी उद्धट, अरेरावीची आणि अपमानास्पद भाषा वापरून त्यांच्या सन्मानाचा भंग केलाय, असेही आरोप करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी 5 प्रमुख मागण्या केल्या आहेत. दोषी ठेकेदारावर फसवणूक, भ्रष्टाचार व महिलांशी अरेरावीच्या वर्तनाबद्दल गुन्हे दाखल करावेत. सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून कोणतेही काम देऊ नये. रस्त्याचं काम तांत्रिक चौकशीसह नव्याने व गुणवत्तेने करून घ्यावं. नागरिकांशी व महिलांशी अरेरावी करणाऱ्या ठेकेदारावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. रस्त्याचा संपूर्ण खर्च, मंजुरी याबाबत ठेकेदाराने माहिती जनतेसमोर देऊन जनतेची माफी मागावी. जर 8 दिवसांच्या आत या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर एकता नगर देवमोगरा सोसायटीमधील नागरिक, महिलांना घेऊन आम्ही महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
इस रोड का अभी 30 साल के बाद होने के बाद भी हम बच्चों को रोज़ हमको स्कूल लेके जाना पड़ता है, बहुत प्रॉब्लम होता है। अभी तो खड्डे ऐसे पड़ गए हैं कि कोई भी बूढ़ा आदमी हो कि कोई भी गिरने की बहुत आशंका है। तो इस
30 वर्षात हा झालेला आहे रोड. आम्ही स्वखर्चाने आम्ही आणायचो, टाकायचो, तेव्हा वापर झाला होता. आम्ही पूर्ण आंदोलन करू महानगरपालिकेवर आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल व्हावा.
रस्ता नवीन करण्यात यावा.
चांगला पाहिजे. आता झुलता रस्ता झालेला आहे.
आणि कॉन्क्रीटचा रस्ता तयार झाल्यानंतर आम्हाला डांबरी रस्ता आणि तो पण अशा परिस्थितीत करून मिळतोय, तर मग उपयोग काय त्या रस्त्याचा?
आता चांगला. हा.
त्यासाठी आम्हाला म्हणजे आम्ही वरपर्यंत आंदोलन करू आणि ज्यांनी ज्यांनी हे काम घेतलेलं होतं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. काने रोड, देवमोगरा सोसायटी आणि निरंजन सोसायटीमधला हा आमचा सगळ्यांचाच एकत्रित रस्ता आहे वापरण्याचा. 27 ते 30 वर्षातून हा रस्ता पहिल्यांदा झाल्यानंतर त्याची अशी दुर्दशा झालेली आहे आणि तो रस्ता व्यवस्थित होण्यासाठी आमच्या मागण्या आहेत, पण त्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहे. त्यासाठी ज्या ज्या लोकांनी इथं म्हणजे काम केलेलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि आम्हाला व्यवस्थित रस्ता करून मिळावा.
नकाणे रोड स्थित असलेले एक देवमोगरा सोसायटी लगत असलेला हा आमचा रस्ता आहे. 30 वर्ष झाले रस्त्याला रस्ता बनून आणि 30 वर्षानंतर आता रस्ता येतोय, तर त्याची परिस्थिती अशी आहे की आम्ही चालतो पायी तरी ते हलतोय तो रस्ता आहे. असं वाटतं की आम्ही तिथे एखाद्या याच्यावरती चालतोय, भूकंप होतोय, अशी परिस्थिती झालेली.
का भूकंप होईल जाईल.
त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की हा रस्ता बनवणारे कोण दोषी आहे, त्यांना कारवाई व्हावी. तो ठेकेदार असो, नगरसेवक असो किंवा संबंधित कोणीही असो. 2021 साली हा रस्ता बनवून मंजुरी मिळून आज 25 मध्ये होतोय आणि त्याची दुर्दशा एक महिनाही झालेली नाही. त्याच्यात एक महिन्यामध्ये त्यांनी असा रस्ता केला आहे.
15 दिवसात 15.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.